T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
मोबाईलवरील हॉटस्पॉट न दिल्यानं दारूच्या नशेत असणाऱ्या चौघांनी मध्यरात्री फायनान्स कंपनीच्या मॅनेजर वासुदेव कुलकर्णी यांचा निर्घृण खून केला. कोणताही पुरावा नसताना हडपसर पोलिसांनी या चार आरोपींना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयूर भोसले, नितीन भोसले यांच्यासह तीन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी अटक केली आहे. मयूर भोसले हा मूळचा फलटणचा असून मामाकडे राहत आहे. वासुदेव कुलकर्णी हे पुण्यातील एक प्रतिष्ठित फायनान्स कंपनीत मॅनेजर म्हणून कार्यरत होते. रविवारी रात्री वासुदेव कुलकर्णी हे त्यांच्या घरासमोर शतपावली करत असताना आरोपी चार जण त्यांच्या जवळ येऊन मोबाईलचा हॉटस्पॉट मागितलं. हे चौघे दारूच्या नशेत होते. त्यांना हॉटस्पॉट न दिल्यानं कोयत्यानं चेहऱ्यावर वार केले. या खुनाचे कोणतेही धागेदोरे नसताना पोलिसांनी मोठ्या शिताफीनं आरोपींना अटक केली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास केला. दरम्यान पोलिसांना त्यांच्या परिसरात कडक बंदोबस्त केलाय. हडपसर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष पांढरे अधिक तपास करतायत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.